नमस्कार माझी यूट्यूब फॅमिली, कशी आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. गावाला का आले असं विचारलं ना, गावाला माझं खूप अर्जंट काम होतं म्हणून आले होते गावाला. पण गावाला आले पण पोरगं काय थांबा, काय करतो रे? आपल्याला आवाज दे. बसत नाही तर एका जागेवर. काय करते, एवढं ऊन आहे ना, उन्हाचे पोरं बसतच नाहीत, नुसते फिरत येतात. आणि हे बघ, ह्या रोशनला कधीच इकडे ये इकडे ये म्हणते, त्या कुत्र्यांच्या मागं लागलाय. मग म्हणतो माझ्या मागं कुत्रे, जिथं जावं तिथं माझ्या मागं कुत्रे लागत आहेत. सकाळपासून लाईट नव्हती, मोबाईलला चार्जिंग नव्हती, म्हणून सकाळी काही व्हिडिओ बनवलेच नाहीत. काल तर बनवलेच नाही आहेत. आता मग इकडून तिकडून लाईट आली, थोडीशी चार्जिंग झाली, तेव्हा व्हिडिओ बनवायला लागले. म्हणलं बनवू दे एक दोन व्हिडिओ. मग सगळं व्यवस्थित आहे गावाला, कसलं टेन्शन नाही. पण ही पोरांना कशी पहिल्यापासून इकडं राहायची सवय लागलेली आहे आणि मग त्यांना गावाला राहायला नाही जमत, त्यांना नको म्हणतात गावाला राहायला. लहानपणापासूनच त्यांना इकडं कधी आणलं नाही. माझी पण चुकीच झाली ना, पोरांना गाव दाखवलं पाहिजे. एकदा सवय असली ना की कुठं जायचं आहे आपल्याला, अचानक उन्हात आणून सोडल्यावर, रानात आणून सोडल्यावर लेकांना येड्यावानी होईल ना. मला ती नाही जमत. ती किती वर्षांनी आले, तीन चार वर्षांनी आले मी इकडं. मग आता त्यांना वाटतं मम्मीने कुठं आणलं इकडं रानात आणून सोडलं, तिथं सारखी माणसात राहायची सवय लागलेली नाही. इथं रानात घर आहे, रानात घर आहे, तर मग त्यांना असं वाटतं कोणच नाही, शेजार कोणच नाही असं वाटतं त्यांना. मग गावातल्या घरी जात नाही तर आम्ही गावात नाही, गावात घर पण नाही तर तिकडं मला नाही आवडत जास्त, पण रानात आवडतं मला जास्त. अजून वाटतं आठ पंधरा दिवस राहावं, पण पोरांना जमा नाही ना इथं. पण आता माझं काम होतं तर मी जाऊ नाही शकत, हे वावराचंच थोडंसं काम होतं त्याच्यामुळं आले होते. मोठा पोरगा गेला तो आजच गेला, त्याला नव्हतं थांबायचं. म्हणला मम्मी मला सुट्ट्या सुट्ट्या नाही तर मी नाही थांबत म्हणला. ते लहानपण ह्या जाग्यावर काढलं, अख्खं लहानपण इथं गेलं. आता काय होतं, आता जास्त करमत नाही इथं, सवय लागली ना तिकडली. नाही तर ह्याच ला ह्याच जाग्यावर लहानाची मोठी झाले, ह्याच जाग्यात लोकांच्या दारात लहान भिका मागून खाल्ल्या इथंच, आणि आता इथंच राहायला मला म्हणजे सवय लागली ना तिकडली, जमत नाही असं होतंय. नाही तर इथल्याशिवाय मला दुसरं कुठलं काय माहिती नाही. लहानपणापासून इथंच, इथून कुठंच हल्ले नाही तेरा चौदाशे चौदा वर्षाची होस तर.
इथं आहे पण एवढी मला पहिली आठवण येते इथं. बोलते तुमच्या संग खरं, पण खूप आठवण येते पहिली. आज आजीने कधी लोकांच्या दारात जाऊ दिलं नाही, जवळ लहान होते तवर. आता काय खरं असतं आपलं मायाचं नातं गेल्यावर कोण कुणाचं असतं. सगळं नातं एकदा गेलं की कोण कुणाचं नसतं. आईचं मायाचं नातं ते मायाचंच नातं असतं. सगळे कामापुरते आणि पैशापुरते नाते आहेत सगळे आता. खरं आहे का नाही? हे बघ आले दाजी, कुठं पाण्याला गेले ते वाटतं. रोशन पण आला उभा राहिलाय तिकडं. कुठं गेले होते?
तर ते जाऊ दे. तर आपल्याला परत संध्याकाळचं.
जायचंय ना.
हां मग.
मग काय चपात्या बनवायच्यात नसते दोन चार.
मग करा ना, पण पण आता सात सात वाजत आले.
हा, चपात्या आणि थोड्या रोशन पुन्हा भात सकाळचा आहे.
नाही, पण परत आल्यावर.
हा, आवाज दिला का जाऊ, धारा काढल्याशिवाय नाही होणार. झालं दोन चार मिनिट. तुम्ही आंघोळ करून घ्या, त्याला पण पाणी ठेवा.
माझं अंगले किती करतो मी, आंघोळ करतो.
हा करा करा.
चल ना, बस ना आतमध्ये.
ए ह्याला त्या हे हांडा उतर उतरून घ्या ह्याच्यामध्ये आणि गॅसवर पाणी ठेवा.
हा करतोय का मी?
तुम्ही करा, तुम्ही करा.
मला तर गरम पाणी दे. चल ना आतमध्ये.
पुढं हा चल झालं ना आता.
तर हाय गाईस, चला हाय गाईस.
काट आहे ते येडे बाबळीचे काटा म्हणतात त्याला, येडी बाबळ बोलतात.